जय शिवराय. मी milind khot, Jara hatke YouTube channel आपले स्वागत आहे. तर मंडळी, माघी गणेशोत्सवानिमित्त मी सुंदरबाग येथे आलो आहे. इथे राजे शिवाजी मित्र मंडळ यांचं 13वं वर्ष आहे माघी गणेशोत्सवाचं. तर सार्वजनिक पद्धतीने इथे साजरा केला जातो. कोकणपट्टा असल्यामुळे इथे कोकण पद्धतीची डबलबारी असते, विविध कोकणाचे नमन असतात, असे कार्यक्रम असतात आणि दरवर्षी हे किल्लाही उभारतात. हे बघा, इथे शिवनेरी किल्ला साकारला आहे की किल्ल्यामार्फत आपल्या इथल्या लोकांना किल्ल्याची माहिती हवी, आपली संस्कृती कळावी, त्यासाठी ते किल्ला पण मानतात. तर आपण त्यांच्या मंडळाकडनं त्यांच्याकडनं किल्ल्याबद्दलचं आणि त्यांच्या मंडळाबद्दलची माहिती जाणून घेऊया.
sundarbaghcha चिंतामणी आणि या मंडळाचं हे यंदाचं माघी गणेशोत्सवाचं 13वं वर्ष आहे आणि दरवर्षीप्रमाणे या मंडळाने यावर्षी काही विशेष या गणेशोत्सवात दिलेला आहे. विशेष काय तर यंदा 350वा राज्याभिषेक सोहळा, शिवराज्याभिषेक सोहळा हा संपूर्ण वर्षभरामध्ये आपण साजरा करतो आहे. सो या मंडळाने या चिंतामणीची स्थापना ही या शिवराज्याभिषेकाला साजेशच असं केलेलं आहे आणि त्यानुसार या मंडळाची एक पत्री आहे, निमंत्रण पत्रिका आहे आणि ती निमंत्रण पत्रिका ही शिवराज्याभिषेकासाठी साजेशी अशी आहे. कशी आहे ती निमंत्रण पत्रिका, चला आता आपण पाहूया. ही मंडळाची निमंत्रण पत्रिका आहे. माघी गणेशोत्सव म्हणजे तिळकुंद चतुर्थी, म्हणजेच माघी गणेशोत्सव. याच्यामध्ये एखाद्या किल्ल्याचे बुरुज आणि दरवाजे या ठिकाणी मंडळाने साकारलेला आहे. ही पत्रिकाची आयडिया कशी आहे मी नंतर त्यांना विचारीनच. तर हे दरवाजे आपण जणू काय उघडतो आणि त्याच्यानंतर एका ठिकाणी आपल्या सर्वांचे आपल्या हृदय सिंहासनावर विराजमान असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा चित्र या ठिकाणी आले आणि कोटी देवते आणि त्याच्याखाली सुंदर अशी एक स्लोगन लिहिलेली आहे. त्या स्लोगनमध्ये कोटी देव देवतांची अब्जावधी मंदिरे असूनही एकही मंदिर नसून जे अब्जावधींच्या हृदयावर अधिराज्य करतात त्यांना छत्रपती शिवाजी महाराज असे म्हणतात. क्या बात आहे.
अतिशय अंगावर शहारे आणणारं असं हे वाक्य आहे. आणि त्यानंतर ह्या संपूर्ण गणेशोत्सवाचा हा कार्यक्रम या ठिकाणी आपल्याला दिसतो आहे. 11 फेब्रुवारीच्या रोजी आगमन सोहळा, श्रींची प्राणप्रतिष्ठा, सुस्वर भजन, बुधवारी मंगळागौरीचा कार्यक्रम, त्यानंतर मालवणी दशावतार आहे, बहुरंगी नमन आहे आणि कोकण कन्यांचा डबलबारी भजनांचा सामना. म्हणजे चाकरमान्यांनी स्थापन केलेलं हे मंडळ आणि चाकरमान्यांनी जसं गावच्या कोकणामध्ये ज्या पद्धतीने आपण गणेशोत्सवामध्ये जे सर्व प्रोग्राम ठेवतो तसेच हे सुंदर असे प्रोग्राम या मंडळाने या ठिकाणी आपल्याला दिसतात. आणि दुसऱ्या ठिकाणी sundarbaghcha चिंतामणी, वय यंदाचं वर्ष 13वं, अशी सुंदर श्री गणेशाची प्रसन्न अशी मूर्ती. आणि जेव्हा आपण हे फोल्ड करतो तसा हा बंद होता आणि पुन्हा आपण दरवाजाच्या ठिकाणी जातो आणि पाठीमागे ह्या सर्व मंडळांची यंदाची कार्यकारिणी आहे. सन 2024ची कार्यकारिणी सन्माननीय रोशन मेस्त्री यांच्या अध्यक्षतेच्या खाली आणि सचिव सन्माननीय श्री प्रवीण शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली हे सर्व कार्यकारी मंडळ गेले 13 वर्षापासून हा सार्वजनिक उत्सवाचा गाभा साकारत आहे. खऱ्या अर्थाने हे लोकमानसात रुजलेलं मंडळ आणि आपण बघत असू.
प्रभा प्रभा आणि प्रभा प्रभा प्रभा.
आणि ह्या गणेशोत्सवाची यंदाची एक खास वैशिष्ट्य म्हणजे श्री गणरायांच्या पाठी जी प्रभावळ साकारलेली आहे, अर्थात मूर्तिकार आहेत मूर्तिकार श्री बोरिवलीचे मूर्तिकार सन्माननीय श्री किरण जाधव यांच्या कुंसल्यातून ही मूर्ती साकार झालेली आहे. आणि मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी एक यंदाचा थीम दिलेली आहे, त्या थीमनुसार ही मूर्ती या ठिकाणी साकार झाली आहे. पाठीमागे जर प्रभावळीमध्ये बघत असाल तर छत्रपती श्री शिवराय हे आराध्य दैवत आणि त्या शिवरायांच्या आपली राजमुद्रा जी आहे प्रतिपत चंद्रलेखे व वर्धिष्णू विश्ववंदिता शहासुनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजदेई, ही अभयप्रद मुद्रा या ठिकाणी प्रभावळीमध्ये साकारलेली आहे. खऱ्या अर्थाने किरण जाधव यांच्या कुंसल्यातून ही सुंदर मूर्ती या ठिकाणी साकारलेली आहे आणि ही संकल्पना ज्यांनी दिली हे सर्व कार्यकारी मंडळ आपल्या या ठिकाणी बसलेले आहेत. लहानांपासून थोरांपर्यंत गेली 13 वर्ष सर्वांच्या साथीने हे मंडळ माघी गणेशोत्सव म्हणजे तिळकुंड चतुर्दशी या ठिकाणी साजरा करत आहे. एकदा पुन्हा एकदा आपण जर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत असाल तर नक्कीच माघी गणेशोत्सवाच्या कार्यकाळात आपण या ठिकाणी यावं, सुंदरबागच्या चिंतामणीला अवश्य दर्शन घ्यावं आणि या मंडळाचा नवीन नवीन उपक्रम अवश्य आपल्या हृदयाच्या स्थानामध्ये विराजमान करावे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
हां,
राजे शिवाजी मित्र मंडळ रजिस्टर प्रतिवर्षाप्रमाणे आपण सर्वजण तिळकुंद चतुर्थी म्हणजेच माघी गणेश जयंती आपण धूमधडाक्यात साजरी करतोय, बरोबर आहे ना? ॲक्च्युली गणपती बाप्पा कधी येतात? भाद्रपदात. पण आपण आजचा गणेशोत्सव साजरा करतोय. मग आजचा गणेशोत्सव आपण साजरा का करतोय? कधी विचारलं मंडळाच्या कार्यकर्त्यांना? तुम्ही विचारणं गरजेचं आहे ना? मग का नाही विचारलं तुम्ही? आज गणपती बाप्पाचा जन्मदिवस, माघी गणेश जयंती, माघ महिन्यातली गणेश जयंती, जयंती म्हणजे जन्मदिवस. हा, या गणेश जयंतीला काय म्हणतात? तिळकुंद चतुर्थी. जसं भाद्रपद गणपतीमध्ये भाद्रपद Ganesh Chaturthi म्हणतात ना, म्हणतात ना, ऐकलंय ना सर्वांनी? बोलतात ना की मी ते एकटा बोलतोय? नाही ना? Ganesh Chaturthi म्हणतात ना, तसंच या माघी गणेश जयंतीला काय म्हणतात? तिळकुंद चतुर्थी. काय लक्षात घ्या, याच्यापुढे मी प्रश्न विचारणार, कोणी प्रश्न विचारले त्यांना तुम्ही उत्तरं द्यायची, ठीक आहे? तर तुम्हाला धमाल येते? गणपती बाप्पा बसला या ठिकाणी आणि आम्ही पण चिंचपोकळीवरनं आलेलो आहे. तुमच्या गणपतीचं नाव काय आणि चिंचपोकळीच्या गणपतीचं नाव काय? यस, धन्यवाद धन्यवाद. बरं, आपण इथे काय साकार केलेलं आहे?
शिवनेरी किल्ला.
शिवनेरी किल्ला केलाय ना?
पृथ्वी का चला बसा खाली, खाली बसा, तू खाली बसा आता, वरून खाली आला तुझा. पाताळ, पृथ्वी, बसा बसा खाली बसा. स्वर्ग, हा या खाली बसा. चला पृथ्वी खाली बसा, ठीक आहे. पाताळ, स्वर्ग, पृथ्वी, पाताळ. चला धन्यवाद. याच्यासाठी टाळ्या वाजवा. आणि तुमच्या जिंकायचं आहे, जिंकायचं आहे ना? हा म्हणजे बोला आता. शी म्हणजे चांगलं, वा म्हणजे, आणि जी म्हणजे, मग तुम्ही कोण होणार? शिवाजी. शिवाजी होणार ना? बोला, मी शिवाजी होणार. शी म्हणजे चांगलं शिकायचं आहे, वा म्हणजे, आणि जी म्हणजे मी शिवाजी होणार. बघा आता मी बघतो कोण कोण शिवाजी होणार ते. चला.
कोणाला शिवाजी नाही म्हणायचा आणि शिवाजी महाराजांच्या नावाचा उल्लेख कधी शिवाजी एकेरी करायचा नाही. आपण फक्त एक्झाम्पल द्यायचं म्हणून आपण तुम्हाला बोललो. काय म्हणायचं? आपल्या वडिलांचं नाव कधी आपण एकत्र घेत नाही ना? अगदी तसंच ह्याच्या पुढे लक्षात द्या, कोणी महाराजांचं नाव एकटे या शिवाजी असं घेतलं तर त्याला बोलत छत्रपती शिवाजी महाराज म्हणायचं. आपल्याला काय बनायचं आहे? शिवाजी बनायचं आहे. शिवाजी म्हणजे
महाराज की जय. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. रेवा वरदा कृष्ण कोयना, भद्रा गोदावरिया. रेवा वरदा कृष्ण कोयना, भद्रा गोदावरिया. एकपणाचे भरती पाणी, मातीच्या घागरी रीच्या तट्टाना, यमुने पाणी पाजा.
तडीच्या तट्टानाया यमुनेचे पाणी पाजा.
जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा.
महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
बघा, पहिल्यांदाच त्यांनी गाणं म्हटलं आहे. आम्ही दादा बोललो, आम्ही गाणं बोलतो आणि जय जय महाराष्ट्र हे पहिल्यांदाच गाणं बोलले आहेत ते. आणि एकत्रपणे त्यांच्यासाठी एक दाद कमेंट आली पाहिजे, जय शिवराय म्हणा. हां,
खरं तर ह्या उत्सवांचं अनेक लोक आपल्याला सांगतात की उत्सवातून आपल्याला काय साध्य होतं. मी त्या सर्वांना सांगू इच्छितो, या उत्सवातून हेच साध्य होतं की या उत्सवांच्या माध्यमातून फक्त थिल्लरपणा होत नाही, परंतु आपली आजची पिढी ही आजच घडली जाते. जसं या विद्यार्थ्यांना एक स्टेज व्यासपीठ या ठिकाणी उपलब्ध करून दिलं जातं, हेच या उत्सवांचं फलित आहे आणि खऱ्या अर्थाने मराठी उत्सवांचं हेच गमक आहे. असे उत्सव होणं गरजेचं असतं. आज माघी गणेश जयंती म्हणजे नेमकं काय, ती कशासाठी साजरी केली जाते, हे या विद्यार्थ्यांनी या मंडळाच्या माध्यमातून आपल्याला सांगितलेलं आहे. खरंच ह्या मुलांसाठी आणि या विद्यार्थ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊन देत. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, हात जोडा.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज अखंड हिंदुत्व नायक मूर्तिवंत कीर्तिवंत सामर्थ्यवंत स्थितप्रज्ञ श्रीमान अखंडित लक्ष्मी अलंकृत राजमान्य राजे श्रीमंत छत्रपती श्री हिंदू पदबादशाह श्रीमान श्री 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 छत्रपती श्री शिवाजी महाराज की छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचा, गडकोट दुर्गांचा, शूरवीर मावळ्यांचा, भारत माता की वंदे वंदे, अखंड हिंदुस्थानाचा.
विजय असो, विजय असो, विजय असो,
अरे गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, सुंदरबागच्या चिंतामणीचा.
सुंदरबाग, sundarbaghcha chinatamani या ठिकाणी शिवचरित्राचे व्याख्याते मान्य श्री रुपेश पवार हे इथे आलेले आहेत. तरी त्याचा आमच्या या मित्रमंडळातर्फे एक छोटासा आम्ही सत्कार करू इच्छित आहेत, शाल श्रीफळ देऊन. माननीय श्री शिंदे साहेब, सिद्धेश शिंदे यांच्या हस्ते शाल दिलेली आहे. अध्यक्ष सुद्धा इथे हजर आहेत. शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात येत आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय मोरया.
गणपती बाप्पा.
तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, सबस्क्राईब करा छत्रपती शिवाजी महाराज की जय. सुंदरबागच्या चिंतामणीचा विजय असो.